5 सप्टेंबर दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय 18वा सर्व गीतार्थ योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 181 पासून पुढे. दुःखमित्येव यत्कर्म काया क्लेशया भज्यतेत स कृत्वा राजसं त्यागं नैवं त्याग फलं लभेत. अथवा स्वाधिकारो भुजे आपुले विहितै सुजे परिकरतिया उपजे निबरपणा. जे कर्माची एलीकड नावेक दिसेत वाड जे वाहतिया वेळे जड सिदोरी जैसी. जैसा निंब जिभे कडुवटू हिरडा पहिले तुरटू तैसा कर्मा एल शेवटू खनवाळा होय. का धेनू दुवाड शिंग शेवंतिये अडग वाग अंग भोजन सुख माग पाकू करिता. तैसे पुढत पुढती कर्म आरंभीच अतिविषम म्हणून तो ते श्रम करिता मानी. एरवी विहित तत्वे मांडी परी घालिता असुरवाडी तेत पोळला ऐसा सांडी आदरली ही. म्हणे वस्तू देहासारखी आली बहुती भाग्यविषेकी माझा चुका कर्मादिकी पापिया जैसा. केले कर्मी जे द्यावे ते झने मज होवावे आजी भोगू नाका बरवे हातीचे भोग. ऐसा शरीराची या क्लेशा भेने कर्मे विरेशा सांडी तो परियेसा राजसुत्यागी. एरवी तेथही कर्म सांडे परितया त्याग फळ न जोडे जैसे उतले अंगी पडे ते नलगेची होमा. का बुडोनी प्राण गेले ते अर्धोदकी निमाले हे मनोनये झाले दुर्मरणची. तैसे देहाचे लोभे जेने कर्मा पाणी सुभे तेने साचन लभे त्यागाचे फळ. किंबहुना आपुले जे ज्ञान होय उदका आले ते नक्षत्रा ते पाहले गिळी जैसे. तैशा सकारण क्रिया हारपती धनंजया तो कर्म त्यागू ये जया मोक्ष फळासी. ते मोक्ष फळ अज्ञाना त्यागाचिया नाही अर्जुना म्हणून तो त्यागुन माना राजसुजो. तरी कोणे पा येत त्यागे ते मोक्ष फळ घर रिगे हेही ऐक प्रसंगे बोलिजेल. कार्यमित्येव यत्कर्म नियतं क्रियतेऽर्जुन संगं त्यक्त्वा फलं चैव स त्याग सात्विको मतः. तरी स्वाधिकाराचे निनावे जे वाटिया आले स्वभावे ते आचरे विधी गौरवे शृंगरोनी. परी हे मी करतू असे ऐसा आठवो तेजी मानसे तैसेची पाणी दयाशे फळाचिये. पै अवज्ञा आणि कामना मातेच्या ठाई अर्जुना केली या दोन्ही पतना कारण होती. तरी दोन्ही ये तेजावी मग माताची ते भजावी वाचुनी मुखा लागी वाळावी गायेची सगळी. आवडती ही फळी असारे आली साली आंठोळी त्यासाठी अवगळी फळा ते कोणी. तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू या दोहींचे नाव बंधू कर्माचा की.
तरी या दोहींच्या विखी जैसा बापू नातळे लेकी तैसा हो न शके दुःखी विहिता क्रिया. हा तो त्याग तरुवरू जो का मोक्ष फळे येथोरू सात्विक ऐसा डगरू यासीच जगी. आता जाळूनी बीज जैसे झाडा कीजे निर्वंशे फळ त्यागुनी कर्म तैसे त्यजिले तेने. लोह लागत खेवो परिसी धातूची गंधी काळिका काळीमा जैसी जाती रजतमे तैसी तुटली दोन्ही. मग सत्वे चोखाळे उघडती आत्मबोधाचे डोळे तेत मृगांबू सांज वेळे होय जैसे. तैसा बुद्ध्यादिका पुडा असतो विश्वाभासुहा एवढा तो न देखे कवनी कडा आकाश जैसे. श्रीकृष्ण पुढे अर्जुनास सांगतात, अथवा आपला अधिकार काय व विविध कर्म कोणते हेही तो जाणतो, परंतु ती कर्मे क्लेशकारक आहेत म्हणून तो त्यांना कंटाळतो. शिदोरी वाहून नेताना प्रथम जड वाटते, तसा कर्माचा आरंभ कष्टदायक वाटतो खरा. प्रथम लिंब जसा कडू व हिरडा जसा तुरट लागतो तसा कर्माचा शेवट व सुरुवात आरंभीचे टोक कष्टदायक असते. मारकेपणामुळे गाय, काट्यांच्या फांद्यामुळे शेवंती, स्वयंपाकाच्या कष्टामुळे जसे भोजन सुख महाग वाटते म्हणजे नकोसे वाटते, तसे कर्मही आरंभाला फार त्रासदायक वाटते. म्हणूनच तेच वारंवार करताना तो श्रम मानतो. एरवी कर्माचा आरंभ यथाविधी करतो खरा, पण त्यात क्लेश होऊ लागले म्हणजे उष्ण वस्तूने जसा हात पोळला तशी ती जशी वस्तू हातातून टाकावी तसे कर्म मध्येच सोडतो. मनात म्हणतो, भाग्याने मनुष्य देहासारखी वस्तू लाभली असता एखाद्या पाप्याप्रमाणे कर्माधिकांनी तिला व्यर्थ का शिनवावे? आज जी कर्मे करावी त्याचे फल पुढे मिळणार, पण असले उदार फळ मला नको, कारण त्यासाठी आज स्वाधीन असलेले भोग भोगणे का सोडावे? अशा प्रकारे अर्जुना, शरीर क्लेशाच्या भयाने जो कर्मत्याग करतो तो राजस त्याग जाणावा. हा राजस त्यागही कर्मत्याग आहे, पण त्याला त्यागाचे फल मात्र मिळत नाही. पहा ही की उतू जाऊन आगीत पडणारे दूध अगर तूप होमाच्या कामी आले असे म्हणत नाही, किंवा एखाद्याला पाण्यात बुडून मरण आले तर त्याने जलसमाधी घेतली असे न म्हणता तो अपघाताने मेला असेच म्हटले पाहिजे. त्याप्रमाणे देहाच्या लोभाने ज्याने कर्मावर पाणी सोडले त्याला खऱ्या त्यागाचे फल खास मिळणार नाही. किंबहुना जेव्हा आत्मप्राप्ती होते तेव्हा सूर्योदयाने जसा नक्षत्राचा ग्रास करावा त्याप्रमाणे अर्जुना सर्व विद्या ज्याचे कारण जी अविद्या, माया व अज्ञान तिच्या सहवर्तमान लोप पावतात, तसा खरा कर्मत्याग ज्या मोक्षफलाला कारणीभूत होतो ते मोक्षफल अज्ञानाने स्वबुद्धीने केलेल्या त्यागाला मिळत नाही, म्हणून त्याला खरा त्याग न म्हणता तो राजस त्याग समजावा. तर कोणत्या प्रकारचे त्यागाने ती मोक्षप्राप्ती घरी चालवून येते? प्रसंग आला म्हणून तुला सांगतो. तर आपल्या वर्णाश्रमाप्रमाणे जे आपल्या वाट्यास स्वाभाविकपणे आलेले कर्म ते जो यथाविधी आदरपूर्वक आचरतो, पण या कर्माचा कर्ता मी आहे असा अभिमान त्याच्या चित्तात शिवतही नाही. तसेच त्या कर्माच्या फलावर ज्याने पाणी सोडले आहे, अर्जुना, अरे मातेचा अपमान केला किंवा तिच्याविषयी मनात वाईट वासना धरली तर त्या दोन्ही गोष्टी अधोगतीला कारण होतात. तर या दोन्ही गोष्टी वर्ज्य करून मातेची माता म्हणून कर्तव्यबुद्धीने सेवा करावी.
गाय मुखाने अपवित्र जरी असली पण तिचा काय सर्वस्वी त्याग करावा? आपल्या आवडीच्या फळात साल व बी असेल तर तेवढ्यासाठी आपण संपूर्ण फळच टाकून देतो का? तसे कर्माच्या कर्तृत्वाचा अभिमान, त्याच्या फळाची इच्छा या दोहीसेच कर्मबंध असे म्हणतात. जशी वडिलांच्या मनात आपल्या कन्येविषयी भोगाची इच्छा नसते, तसा कर्म करणारा असून त्याविषयी केल्याचा अभिमान व फलाची इच्छा न बाळगणारा विहिताचरण करून दुःखी होत नाही. मोक्षरूपी फल देणारा तो हा त्यागवृक्ष फार श्रेष्ठ आहे. सात्विक त्याग म्हणून जगात ज्याची प्रसिद्धी आहे तो हाच. बीज जाळले असता त्यापासून जशी वृक्षाची उत्पत्ती होत नाही, त्याप्रमाणे फलत्याग करून म्हणजे कर्माचे बीज जाळून त्याने कर्म टाकले म्हणजे बद्ध होणे खुंटविले जाते. लोखंडाला परिसाचा स्पर्श होता जसा त्याचा गंज व काळीमा जातो, त्याप्रमाणे कर्माचा कर्तृत्वाभिमान व फलेच्छा यांच्या त्यागाने रजोगुण व तमोगुण नाहीसे होतात. मग त्या शुद्ध सत्वाने आत्मज्ञानाची दृष्टी उजळली असता जसे सायंकाळी मृगजळ नाहीसे होते, त्याप्रमाणे त्याच्या दृष्टीपुढे असणारा एवढा मोठा विश्वपसारा आकाश जसे कोठे दिसत नाही तर तो दिसेनासा होतो. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.